साहेब लोह्यामध्ये अंतेश्वरच्या धरणावरून एक दिवसीय मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यामध्ये आपल्याला कळलं की प्रचंड झाली सत्तावीस लोक मोर्चा मध्ये होते आणि त्याच्यावरून लोकांना कळलं की यांची भूमिका काय मुळामध्ये महायुतीतल्या लोकांनी अशा पद्धतीचं करणं लोकांच्या लक्षात येईल नाही वोट नाही पण त्यांचा नेमकं टार्गेट काय आहे आदेश कोणी दिले आणि मला चांगली वोट आहे ज्यांच्या काही लोकांनी सांगितलं की पाईप लाईन टाकले आम्ही उकरून टाकू त्याचा अभिनंदन आहे एवढी हिम्मतबास कार्यकर्ते आपल्या मतर्थना म्हणजे जन्माला हवे ते साधी वोट नाही त्यांनी तशीच हिंमत आता उदगीरची जी पाईपलाईन झाली ती उकडण्याची दाखवल मी त्यांचं मनापासून आम्ही नजर मला मदत करतायत ते लोक आणि छोटी तालुक्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळं अंमतेश्वरचं आणखी कामच सुरू झालंय तर पाईपलाईन उकडायचं पाहिजे आहे उदगीरचा संपत आले तर उदगीरचे पाईप त्यांनी उकडावे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत माझी मदत लागत असेल तर मी त्यांच्या सोबत परंतु आणखी कुठलंही काही झालं नसताना त्याच्यावर विनाकारण स्टंटबाजी करणं चुकीच आहे सर तिथले एका कार्यकर्त्याने म्हणजे कौसात शरद पवार म्हणाले किंवा बंदार जर झाला तर तिथे साहेब राजकीय संन्यास घेतो असं म्हणाले तिथे राजकीय संन्यास घेतो आणि शिवसा बंदार झाला तर ते काय म्हणाले मी काय म्हणालो त्यांनी जे बोलायचं आहे का बोलताय मी परवाना निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या मी सांगितले की आज पाणी जाऊ देणार नाही म्हणजे पाईपलाईन उकडायची पाण्यात पडायचे मला माझ्या पद्धतीनं प्रयत्न करावा लागणार आहे सरकारच्या दरबारी की आपण दिलेली मान्यता चुकीची आहे आमच्या भागामध्ये मग ती काच चुकीची ती पटवून द्यावं लागेल आणि माझा हाच प्रयत्न आहे की अंतेश्वरचं पाणी अपर मन आणि लोअर मन्यामध्ये सोडलं पाहिजे आणि मग आपल्या भागातल्या लोकांना दिला दिलं पाहिजे आता त्याच्यात ज्यांचा ज्यांचा जेवढा वाटा आहे त्या ठिकाणी तेवढं पाणी द्यावं लागेल साहेब राष्ट्रवादी आपल्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये अनेक जणांची इन्कमिंग चालू आहे त्यावरून सुद्धा अनेक जण टीका टिप्पणी आपल्यावर करत आहेत काय सांगणार आहेत आपण ज्या ताई आहेत प्रणीता ताई भाजपच्या आहेत आणि साहेब तुम्ही राष्ट्रवादीच्या आहेत असं आपल्याला बोलल्या जात आहे आपल्या मी काय सांगितलं कोण काय बोलते त्याला फारशी मी किंमत देत नाही त्यांनी भाजपमध्ये काम करावं का राष्ट्रवादीत करावं हा त्यांचा विषय आहे जरूर माझी मुलगी आहे पण माझी बहिणी माझी विरोधात होती ना त्याच्यामुळं जी माणसं किंवा भाजपचं जर असं कोणी बोलत असेल आणि त्यांचं वजन जर थोडंफार असेल तर त्यांनी त्यांना पक्षातून काढायचं काम करावं आपल्याला कोणी विचार कुत्र विचारत नाही आणि इथं फडफड करत बसायला त्याला काय अर्थ होत नाही इथं बोलण्यापेक्षा त्यांनी ती तक्रार आदरणीय फडणवीस साहेबाकडे करा आणि फडणवीस साहेबांना पटवून द्यावं की वडील एका पक्षामध्ये आहेत मुलगी दुसऱ्या पक्षात आहेत त्यांना तुम्ही कसं करताय तो त्यांचा विषय आणि त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून भारतीय जनता पक्षामध्ये आहे त्याच्यामुळे इथं कोणाचं काही फरक नाही म्हणून अशा फालतू मनोबत त्यांना काही फार महत्व राष्ट्रवादीमध्ये जे इन्कम सुरू आहे त्याच्याबद्दलही काही लोक बोलतात असं आपलं म्हणणं आहे कोण बोलते मला माहिती नाही काय बोलते ते मला माहिती नाही मी ज्या पक्षामध्ये आहे तो पक्ष वाढवणं हे माझं कर्तव्य आहे जो ज्या पक्षात आहे त्याला त्याचा पक्ष वाढवण्याचा स्वातंत्र्य आहे त्याच्यामुळे वाय बोलण्याला काय अर्थ आहे असं जनतेमध्ये एक चर्चा आहे की आपले मंत्रीपदी वर्णी लागणार आहे काय सांगणार आहे आपण काही चर्चा आहे हा विषय पूर्णतः पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दादा प्रदेशाचे अध्यक्ष तत्करी साईड यांचा विषय कोण कार्यकर्ता असे की ज्याला असं वाटत नाही की आपल्याला मोठं पद मिळालं पाहिजे जिल्हा परिषदला जातो त्याला वाटतंय आपण आमदार व्हावं आमदार झाले त्याला वाटतंय आपण मंत्री व्हाव काय आणि माझी तर आता चौथी पाचवी टर्म आहे मला वाटण्यात काही नाही परंतु पक्षाने ती जबाबदारी दिली पाहिजे वाटणं आणि जबाबदारी देणं हे फार मोठं वाटत सर नांदेड जिल्ह्यामध्ये आलेगाव या ठिकाणी ट्रॅक्टर विहिरीत कोसळून अनेकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे फार वाईट आणि मोठी दुर्घटना आपल्या जिल्ह्यामध्ये घडली हडद काढण्यासाठी जाणाऱ्या आमच्या भगिनी ट्रॅक्टरमध्ये बसून आणि पूर्णपणाने ट्रॅक्टर त्या विहिरीमध्ये कोसळलं एवढी मोठी दुर्घटना अलीकडच्या काळामध्ये माझ्या ऐकण्यामध्ये नाही प्रशासनाने गावकऱ्यांनी आणि तिथे जमलेल्या प्रत्येक नागरिकांनी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला साधारणतः पाच सहा तास हे सगळं करायला लागलं आणि सहा सात तासाच्या नंतर डेड बॉडीवर काढता आले वसमत तालुक्यातल्या भुंजगावचे हे मजूर होते आणि गुंजा आणि आलेगाव हो, एकमेकाला लागून आहे ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला दुर्दैवाने अंदाज आला नसेल ट्रॅक्टरचा ड्रायव्हर कदाचित नवीन असेल किंवा त्याला कंट्रोल झाला नसेल आता त्याचं विश्लेषण आज करणं चुकीचं होईल पण जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री यांनी पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केली आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी देखील प्रत्येकी दोन लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी जाहीर केली मी माझा मतदारसंघ माझा पक्ष या सगळ्या दुःखामध्ये खूप सामील आहे भविष्यामध्ये अशी घटना घडवून याची परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्या कुटुंबाच्या जे व्रत झाले त्यांच्या कुटुंबाना याच्यातून ध्येय मिळावा याच्यासाठी परमेश्वराला माझा प्रयत्न राहील आणि खूप वाईट घटना आहे माझ्या वतीनं मतदारसंघाच्या वतीनं मी श्रद्धांजली देखील आपण करतो